नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आम्ही का नाही लहान असताना वसतिगृहात राहून शाळा शिकलो बघा. आणि तिकडं बोर्डिंगमध्ये का नाही सारखं सारखं कसं व्हायचं, एकच एकच पदार्थ झाल्यावर आम्हाला जरा कंटाळा यायचा हो. मग घरची लई आठवण यायची बघा. मग घरची आठवण यायची, मग आमच्या आई बाबा का नाही कधी तर मग बुत्ती बांधून आम्हाला जेवण घेऊन यायचे. असलं भारी जेवण वाटायचं का नाही घरचं जेवण मंडळी का नाही. आम्ही सगळं मग मित्रमंडळींना वाटून ते जेवण खायचो. आणि मग तेव्हा आम्ही आवर्जून आमच्या आईला सांगायचो, आई येताना का नाही खरडा आणि जरा तेल टाकून खरडा बक्कळ घेऊन ये म्हणायचो बघा. मग मंडळी का नाही हा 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 मग त्या वसतिगृहातल्या जेवणाबरोबर नाही आपला ह्यो घरचा खरडा खाताना हे मंडळी लय भारी टेस्ट लागायची बघा. ते खरं म्हणजे दिवस आठवले का नाही लय भारी वाटते. आणि ते चव मंडळी का नाही आईच्या हातचे जे खरड्याची चव होती ते चव लग्नानंतर सुद्धा कारभारणीनं तशीच मंडळी का नाही ठेवली बरं का. चुलीवर मस्तपैकी खरपूस भाजलेल्या मिरच्या, खलबत्त्यात ठेचलेला thecha आणि ठेच्यावरती वरनं तेल सोडून खाल्लेला गरमागरम भाकरीबरोबरचा ह्यो बेत मंडळी लई झकास असतोय बघा. चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. आजची रेसिपी आहे मस्तपैकी चुलीवरचा झणझणीत असं खलबत्त्यात कुटलेला thecha. कारभारणे कसं म्हणतेस?
हो होय, चालते की.
आता सगळ्यांची उत्सुकता लागल्या, आता लवकर लवकर आवरून टाक बरं का.
होय हो हो, चालते चालते. आणि बाहेर आपण प्रवासात वगैरे जाताना आहे ना, हे खरडा लवकर खराब होणार नाही, त्या पद्धतीने आज आपण खरडा बनवणार आहे thecha.
हां चला मंडळी आता रेसिपी बघूयात.
हो
पावसाळ्याचे दिवस आहेत, कुठं बाहेर इकडे तिकडे फिरायला गेलाच आहे तर उगाच आपलं तोंडी लावण्यासाठी जरा खरडा बी बांधून न्यायचो हो.
हो
म्हणजे कसं एकदम जरा वेगळी चव जिभेला. करत सुरुवात रेसिपीला.
हो चालते.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहेत hirvya mirchicha thecha. तर hirvya mirchicha thecha बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूया. हे बघा, आता आपण इकडे भरपूर आहे ना हिरव्या मिरची घेतलेली आहे, मस्त हिरवगार आहे आणि देठं काढून घेतलेले आहे. आणि इकडे भरपूर आपण आहे ना हे देशी कोथिंबीर घेतलेले आहे, जिरं घेतलेले आहे, लसूण सुद्धा सोलून घेतलेले आहे, मीठ आणि इकडे तेल घेतलेले आहे. तर आता आपल्याला मिरची भाजून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण चूल पेटवून घेऊया. हे बघा, आता चूल पेटलेली आहे. आता आपण चुलीवरती ठेवूया तवा आणि तवा थोडासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण बघा इकडं हिरव्या मिरची घेतलं तर थोडंसं आपल्याला एका मिरचीमध्ये दोन भाग करून घ्यायचा आहे, म्हणजे चांगलं असं आहे ना मिरची भाजून घ्यायचं आपल्याला. म्हणजे असंच अखंड घातलं ना म्हणजे मिरची चांगलं भाजणार नाही, त्यासाठी आपण दोन दोन भाग करून घेते. तोपर्यंत तवा पण आपला गरम होईल.
असं आपण थोडं मोडून घेतलं ना, म्हणजे मिरची मोठा आहे त्यामुळे मी मोडून घेतलेले आहे. तुम्ही बारकं मिरची असेल तर तरी तसंच आहे ना तुम्ही भाजून पण घेऊ शकताय. असं भाजून घेतल्यामुळे चांगलं असं भाजायला पण येते तव्यामध्ये. बघा आता आपण सगळं आहे ना मिरची मोडून घेतलेली आहे. आता आपण तव्यामध्ये घालूया आणि चांगलं असं आपण आहे ना हे मिरची भाजून घेऊया. अगोदर आहे ना आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे, तेल वगैरे काहीच घालायचं नाही, असंच भाजून आहे नंतर आपल्याला ह्यामध्ये तेल घालायचं आहे. आता 2-3 राहिले, थोडंसं आपण अगोदर आहे ना एक 5 मिनिट असंच आपण हे भाजून घेऊया. असंच आपल्याला सारखं आहे ना असं हलवत हलवत आहे ना हे चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. एका साईडनं पूर्ण असं काळपट होऊन द्यायचं नाही, एका साईड कच्ची असं नको आहे आपल्याला. पूर्ण सगळी बाजून आहे ना मिरची भाजायला पाहिजे. मग आपण चांगलं असं भाजून घेतलं ना मगच आहे ना ठेचाला सुद्धा चांगलं असं चव उतरते. त्यामुळे असं आपण आहे ना सारखं असं हे मिरची पलटी करत करत आपण हे भाजून घेऊया. हे बघा आता आपण मिरची आहे ना थोडंफार असं भाजून घेतलेले आहे, बघू शकताय. आणि थोडंसं आपण आहे ना मध्ये तेल घालूया. तर आता आपण ह्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूया. तेल घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपण इकडे जिरं घेतलं तर ना जिरं घालूया. जिरं सुद्धा थोडंसं आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे आणि लसूण घालूया. मग आपल्याला आहे ना चांगलं असं हे मिरची बरोबर आहे ना परतून घ्यायचं आहे जिरं लसूण वगैरे. म्हणजे जिरं वगैरे थोडंसं पार परतले की म्हणजे चवीला पण चांगलं लागतो, thecha तर मस्तच लागतोय. हे बघा असं आपल्याला थोडंसं तेलामध्ये ना चांगलंसं परतून घ्यायचं आणि लसूण सुद्धा परतून घ्यायचं. लसूण परतून घेतल्यामुळं ना ते लसणाचं काही कच्चे पण असतं आणि ते सगळं निघून जातोय आणि ठेचामध्ये मस्त लागतो. त्यामुळं असं आपल्याला चांगलंच आहे ना हे मिरची परतून घ्यायचंय, म्हणजे भाजायला पाहिजे पूर्ण असं. असं मिरची पूर्ण मऊ झालं ना म्हणजे खलबत्त्यात सुद्धा आहे ना पटकन आहे ना आपला ठेचा तयार होतोय मिरची मऊ झाली की. बघा आता आपण परत 2-3 मिनिट आहे ना चांगलंसं भाजून घेतलेले आहे. हे बघा लसूण सुद्धा चांगलंसं भाजलेले आहे, मिरची पण पूर्ण असं कलर सुद्धा बदललेले आहे आणि थोडंफार मऊ सुद्धा झालेली आहे मिरची. आता आपण इकडे ताटामध्ये काढून घेऊया.
हे बघा, आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे. खलबत्त्यात आपण इकडे ना हे मिरची भाजून घेतलं होतं ना ते घालायचं. थोडंसं गरम गरमच वाटून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं, म्हणजे लवकर बारीक होते. तर आपण यामध्येच आहे ना मीठ घालूया. मग आता चवीपुरतं मीठ घालते. मीठ घातल्यामुळे ना मिरची पटकन बारीक होतोय. मीठ घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया कोथिंबीर, थोडंसं हाताने असं मोडून घालते. आणि आता आपण चांगलंसं हे thecha बारीक करून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला दुसरं काहीच घालायचं नाही बारीक करून घेताना. आणि आता आपण देशी कोथिंबीर वगैरे वापरलेली आहे त्यामुळं मस्तच लागणार आहे. आणि गरम गरम असताना मिरची आपण भाजून घेतलं ना, बघू शकताय पटकन बारीक होते, जास्त वेळ लागत नाही हे thecha बारीक व्हायला. आणि तुम्हाला हे खलबत्त्यात जास्त वाटत असेल ना, तुम्ही 2 वेळा सुद्धा आहे ना बारीक करून घेऊ शकता, थोडं थोडं मिरची घालून. मी गरम आहे त्यामुळे ना पटापट इथं बारीक करून घेणार आहे, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. आणि कोथिंबीर वगैरे भाजून घ्यायचं नाही, कोथिंबीर वगैरे आहे ना आपल्याला वरूनच घालायचं. बघा आता आपण खलबत्त्यात आहे ना पूर्ण आहे ना हे thecha असं आपण बारीक करून घेतलेले आहे. आणि मिरचीतलं बिया वगैरे असते ना आपल्याला हे पूर्ण बारीक करून घ्यायचं, मगच ठेचाला चव चांगलंच उतरते. आता हे पूर्ण बारीक झालेले आहे, आता आपण हे काढून घेऊया. बघा आता thecha तर तयार आहे, आता मी इकडे काढून घेते. हे बघा आता आपण आहे ना खलबत्त्यात तरी बारीक करून घेतलेले आहे thecha. आता आपल्याला आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने thecha बनवणार आहे. त्यासाठी आपण बघा इकडे तव्यामध्ये आपण मिरची वगैरे भाजून घेतलं होतं ना, ते परत आपण आहे ना चुलीवरती ठेवूया आणि त्यामध्ये आपण आहे ना थोडंसं तेल घालूया. हे आता तेल घातलेले आहे, थोडंसं आपण तेल गरम करून घेऊया. हे आता तेल गरम झालेले आहे आणि इकडे आपण हे thecha तयार करून घेतो तेलामध्ये घालूया. दुसरं काहीच घालायचं नाही, थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आणि ते तेलामध्ये आपल्याला हे खरडा मिक्स करून घ्यायचं.
आणि पूर्ण असं आपल्याला तेलामध्ये ना थोडंसं आपल्याला हे खरडा परतून घ्यायचं आहे. पूर्ण हे खरडा आहे ना असं गरम व्हायला पाहिजे. हे बघा, असं आपल्याला मस्त गरम तेलामध्ये आहे ना असं आपल्याला हे thecha घालून चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आता हे कसं असं का करायचं आता मी सांगते. तुम्ही प्रवासाला वगैरे जाताना आपल्याला आहे ना जास्त दिवस आपण जाणार असेल तर आहे ना खरडा आहे ना असंच आपण नेलं तर म्हणजे जास्त दिवस टिकणार नाही. त्यामुळे असं आपण थोडंसं तेलामध्ये आहे ना असं फोडणी करून नेलं की म्हणजे हे खरडा आहे ना जास्त दिवस टिकतो, म्हणजे खराब होणार नाही काय नाही. त्यामुळे आहे ना मस्त आपल्याला असं थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये फोडणी दिलं ना मस्त लागतो. आणि जास्त मिरची वगैरे तिखट असेल तरी सुद्धा आहे ना असं आपण केलं तर तुम्हाला तिखट सुद्धा कमी लागते. त्यामुळे असं ह्या पद्धतीने केलं ना चवीला पण खूप छान लागतो आणि जास्त दिवस पण टिकते. आणि तुम्हाला वरून तेल घालायची सुद्धा गरज नाही खाताना. तर आपण ह्यामध्ये फोडणी देताना तेल घातलेलेच असते. हे बघा, आता आपण तर गरम तर झालेले आहे, मस्त तेल सुद्धा आहे ना चांगलं असं हे खरडामध्ये उतरलेले आहे. आणि असंच आपल्याला हे आता हे खरडा तयार आहे. आता मी हे काढून घेते. हे बघा, आता मस्त आपल्याला भाकरी बरोबर खाण्यासाठी हे खरडा तयार आहे. तर आता हे बघू शकताय मस्त आपण आहे ना थोडंसं वेगळ्या पद्धतीने आहे ना तुमच्या दादांना कशा पद्धतीने आवडते त्या पद्धतीने आपण इथं thecha तयार करून घेतलेले आहे. तर जास्त वेळ लागत नाही काय नाही, कमी वेळेत ते झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही पण आहे ना एकदा करून बघा, तुम्हाला पण आहे ना हे नक्की आवडणारच आहे आणि सगळ्यांना पण आवडेल. तर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.